अंडा राईसच्या पैशाच्या वादातून झालेल्या भांडणात एका हॉटेल व्यावसायिकाच्या मुलावर कोयत्यासह धारदार चाकूने हल्ला करण्यात आला. यामध्ये संबंधित तरुणाच्या डोक्याला, पाठीला गंभीररित्या दुखापत होऊन जखमी झाल्याची घटना घडली. दरम्यान अवधूतवाडी पोलिसांनी 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. प्रतीक राजू गिरी, राहणार दांडेकर नगर असे या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. येथील जाम मार्गावर त्याचे हॉटेल आणि कोल्ड्रिंक्सचे दुकान आहे. 5 मेच्या सकाळी तो नोकरासह आरोपी बाबू मगर, राहणार मुलकी याच्या अंडा राईसच्या दुकानावर नाश्त्यासाठी गेला होता. यावेळी पैशाच्या वादातून त्यांच्यात भांडण झाले. त्यानंतर प्रतीक हा नोकरासह दुकानात परतला. दरम्यान सायंकाळी आरोपी बाबू, त्याची मुले, मुलगा रोहित आणि दीपक व साथीदार भुवन चंदू मेसेकर, सर्व राहणार मुलकी हे त्याच्या दुकानात आले. त्यानंतर चौघांनीही प्रतीकला शिवीगाळ केली. तसेच लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करीत त्याच्यावर धारदार चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात प्रतीकच्या पाठीला, पोटाला आणि डोक्याला गंभीररित्या दुखापत झाली. तसेच तो जागीच रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळला. त्यानंतर हल्लेखोर तेथून पसार झाले. या घटनेची माहिती प्रतीकचे वडील राजू गिरी याला मिळताच त्याने घटनास्थळी गाठले. तसेच प्रतीकला तात्काळ येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्यानंतर अवधूतवाडी पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रितसर तक्रार दिली. त्यावरून संबंधित 4 आरोपींविरुद्ध प्राणघातक हल्ल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.